नमस्कार, मी तेजल खिल्लारे. LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
चला तर आज जाणून घेऊया थोर समाजसुधारक महाराजा सयाजीराव गायकवाड यांच्याबद्दल. महाराजा सयाजीराव गायकवाड यांचा जन्म अकरा मार्च अठराशे त्रेसष्ट रोजी कवळाणे, जिल्हा नाशिक येथे झाला. त्यांचे संपूर्ण नाव गोपाळ काशीराव गायकवाड. वडिलांचे नाव काशीराव तर आईचे नाव उमाबाई, तर पत्नीचे नाव लक्ष्मीबाई व दुसऱ्या पत्नीचे नाव गजराबाई. त्यांची मुले फत्तेसिंग, जयसिंगराव, शिवाजीराव, धैर्यशीलराव असून मुलीचे नाव इंदिराराजे होते. खंडेराव गायकवाड यांच्या विधवा पत्नी जमनाबाई यांनी हिंदुस्थानाच्या सरकाराकडून दत्तक घेण्याचा अधिकार मिळवून दिला. त्या अधिकारानुसार जमनाबाई कवळाणेचे काशीराव गायकवाड यांचा मुलगा गोपाळराव यास दत्तक घेतले आणि त्याचे नाव सयाजीराव असे ठेवले. ब्रिटिश साम्राज्याचा लाडका पुत्र हा किताब सयाजीराव बहाल करण्यात आला. सयाजीराव महाराजांनी संस्थानिक ग्रंथालयाची स्थापना केली. वयाच्या अठराव्या वर्षी सयाजीराव गायकवाड यांचा राज्यारोहणाचा समारंभ झाला. तुरुंगातील कैद्यांसाठी सर्वसामान्य नीतिमत्ता व सद्वर्तन अशा व्याख्यानमाला महाराजांनी सुरू केल्या. महाराजा सयाजीराव गायकवाडांनी बडोदा संस्थानात शिक्षण खात्याची पुनर्रचना केली. बडोदा संस्थानात दरवर्षी तीस शाळा सुरू करण्यात येऊन त्यासाठी प्रत्येक शाळेला साठ हजार रुपये देण्यात यावेत. तसेच प्रत्येक शाळेत एक वस्तुसंग्रहालय व मुलींची संख्या अधिक असावी, तसेच स्त्री शिक्षणाची नेमणूक करावी असा आदेश महाराजांनी जाहीर केला. तसेच विद्यार्थ्यांना शारीरिक शिक्षण व तांत्रिक शिक्षण देण्यात देणाऱ्या महाविद्यालयाचाही त्यामध्ये समावेश करण्यात यावा. त्यासोबत ग्रंथालयाची स्थापना व अनेक ग्रंथ भाषांतरे घडावीत असा दंडक घालण्यात आला. बडोदा संस्थानात उत्तम शिक्षण तयार करण्यासाठी ट्रेनिंग स्कूल व संगीत महाविद्यालयाची स्थापना सयाजीराव महाराज यांनी केली. महाराणी व्हिक्टोरिया यांनी Grand Commander of the Order of the Star of India हा किताब त्यांना प्रदान केला. मुंबईच्या ग्रेट मेडिकल कॉलेजला सयाजीराव गायकवाडांनी आर्थिक सहाय्य केले. बडोदा येथून लोहमार्ग तयार करून बडोदा देशातील इतर ठिकाणांशी जोडले गेले. महत्त्वाचे म्हणजे आपल्या संस्थानात प्राथमिक शिक्षण सक्तीचे व मोफत करणारे भारतातील पहिले राज्य म्हणजे बडोदा संस्थान म्हणून ओळखल्या जाते. विधवा विवाह कायदा व धर्म स्वातंत्र्याचा कायदा संस्थानात लागू केला. संस्थानात विवाह नोंदणी कायदा लागू करण्यात आला. राज्यात सर्वप्रथम बालवीर वीरबाला चळवळीला सुरुवात महाराजांनी केली. बँक ऑफ बडोदाची स्थापना सयाजीराव गायकवाड यांनीच केली. पुअर हाऊसची स्थापना करण्यात आली. या संस्थेद्वारे वृद्ध अपंगांची व्यवस्था व मुकेबहिरे अंधांसाठी शाळा इत्यादींची सोय पुरवण्यात आली. सयाजीराव गायकवाड यांनी गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षण शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती योजना चालू केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना परदेशी शिक्षण घेण्यासाठी सयाजीराव गायकवाड यांचा सिंहाचा वाटा आहे. बाबासाहेबांची हुशारी पाहून त्यांनी जी मदत लागेल ती त्यांना करायला मी तयार आहे असे सयाजीराव म्हणतात. माध्यमिक शिक्षण प्रशिक्षणासाठी महाविद्यालयाची स्थापना केली. सयाजीरावांनी अस्पृश्यांसाठी शाळा व फिरती वाचनालये सुरू केली. सयाजीराव गायकवाड यांनी राज्यातील तसेच राज्याबाहेरील गरीब व होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षण घेण्यासाठी शिष्यवृत्ती देण्याची व्यवस्था केली. त्यात महाराष्ट्रातील महर्षी विठ्ठल रामजी शिंदे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यासारखे मान्यवर व्यक्तींचा समावेश होता. बडोदा संस्थानाने घटस्फोटाचा कायदा लागू केला. त्यामुळे ते भारतातील पहिलेच राज्य ठरले. सयाजीराव गायकवाड यांनी मिश्रविवाहाला मान्यता, विधवा विवाहाला मान्यता, अस्पृश्यता बंदी, पडदा पद्धती बंदी, बालविवाह बंदी असे कायदे करून अंमलात आणले. ग्रामपंचायतीची मुहूर्तमेढ भारतात प्रथम बडोदा संस्थानात रोवली गेली ती सयाजीरावांच्या कारकिर्दीतच. ग्रामपंचायतीच्या जोडीला तालुका पंचायती व नगरपालिकाही स्थापना करण्यात आल्या. आपल्या राज्यात न्यायव्यवस्था सुधारणा घडवून आणण्यासाठी सयाजीरावांनी सन एकोणीसशे पाचमध्ये हिंदू कायदा तयार करून तो अंमलात आणला. वयाच्या हीरक महोत्सवी वाढदिवशी एक कोटींचा निधी दलित विकासासाठी महाराजांनी दिला. महाराजा सयाजीराव गायकवाड यांचे वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी मुंबई येथे निधन झाले.
हिंदुस्थानातील शेवटचा आदर्श राजा असे पंडित मालवीय यांनी म्हटले आहे. तर ही होती सयाजीराव गायकवाड यांच्याबद्दल थोडक्यात माहिती. आता इथेच थांबू, पुन्हा नवीन विषय घेऊन भेटू. तोपर्यंत नमस्कार.
LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.